नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. समृद्धीसाठी वास्तुशास्त्र या पुस्तकातील आज आपण नवीन चॅप्टर पाहणार आहोत, तो म्हणजे भूमिपरीक्षण. ज्यावेळी आपण ठरवतो की आपल्याला घर बांधायचं आहे, त्यावेळी सर्वप्रथम आपण जागा विकत घेतो किंवा जागेची निवड करतो. आता ही जागेची निवड करताना त्याची काही ठराविक वैशिष्ट्य आहेत, त्याचे गुणधर्म आहेत. त्या गुणधर्माने युक्त अशी व्यवस्थित जागा असेल तर ती तुम्हाला लाभदायक होते. पण त्या जागेत काही दोष असतील तर त्या ठिकाणी तुम्ही वास्तू नियमानुसार घर बांधलं तरीही ते घर तुम्हाला लाभदायक होताना दिसत नाही. यामुळे इथं आपल्या लक्षात येते की घर बांधताना भूमी परीक्षण करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता इथं आपण सर्वप्रथम पाहूयात की जी आपण काही जागा घेणार आहे, प्लॉट घेणार आहे, त्याचा आकार कसा असावा. सगळ्यात उत्तम जागेचा आकार तो म्हणजे चौकोनी किंवा आयताकार. चौकोनी किंवा आयताकार जागा असेल आणि त्याच्यावर जर का तुम्ही घर बांधलं तर नक्कीच हे तुम्हाला लाभदायक होताना दिसतं. आता यानंतरचा विषय येतो तो म्हणजे काही प्लॉट्स असतात, म्हणजे काही जे आपण जागा घेतो ती दिशा किंवा उपदिशेस हे वाढलेले असतात, तर काही प्लॉट हे कट झालेले असतात. आता आपण इथं बघतोय हा एक नंबरचा प्लॉट आहे, तो ईशान्य दिशेस वाढलेला आहे. या प्लॉटला गोमुखी प्लॉट असं संबोधलं जातं आणि हा वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून अतिशय लाभदायक असा प्लॉट आहे. आता त्यानंतरचा आपण हा प्लॉट बघतोय, हा प्लॉट हा आग्नेय दिशेस वाढलेला आहे, साऊथ ईस्टला म्हणजे आग्नेय दिशेस वाढलेला आहे. हा प्लॉट वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून लाभदायक होत नाही, या ठिकाणी अग्निभय राहते. यानंतर आपण जो बघतोय तो प्लॉट आहे तो नैऋत्य दिशेस वाढलेला आहे. हाही प्लॉट वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून लाभदायक होत नाही. नैऋत्य दिशा वाढणे म्हणजे प्लॉटमध्ये राहू ग्रहाचे गुणधर्म वाढणे असं होतं. यामुळे राहू हा पापग्रह आहे व नैऋत्य दिशेत प्लॉट वाढला तर तुम्हाला अनेक संकटांना सामोरं जावं लागतं. आता हा प्लॉट बघतोय, हा वायव्य दिशेस वाढलेला आहे. वायव्य दिशा ही वायू तत्वाची आहे. या दिशेसही कोणतंही एक्सटेन्शन असेल प्लॉटला तर तेही लाभदायक होत नाही, कारण वायू हा चंचल आहे. त्यामुळे जर का वायव्य दिशेत वाढलेल्या प्लॉटमध्ये तुम्ही जर का घर बांधलं तर या घरात जास्त चंचलतेचं प्रमाण वाढतं. तेथील ज्या व्यक्ती असतील त्यांच्यात चंचलता वाढण्याची शक्यता असते. याचबरोबर अशा ठिकाणी तुम्हाला मानसिक स्वास्थ्य लाभत नाही. याचबरोबर तुमचे आप्तशत्रू वाढण्याची शक्यता इथं असते. आता यानंतर आपण बघतोय हे प्लॉट्स आहेत, हे कट झालेले आहेत. हा ईशान्य दिशेस कट झालेला प्लॉट आहे, पण हा प्लॉट वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनात अतिशय त्रासदायक प्लॉट आहे. ईशान्य कोणत्याही प्लॉटचा जर का ईशान्य दिशा कट झालेली असेल तर तो प्लॉट तुम्ही विकत घेऊ नये. त्यानंतर आपण हे प्लॉट बघतोय तर ह्या प्लॉटचा वायव्य, आग्नेय आणि नैऋत्य हे तिन्ही जे कोपरे आहेत ते कट झालेले आहेत. हाही प्लॉट वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून लाभदायक नाही. आता आपण पुढे बघूयात की ईशान्य दिशेस वाढलेला प्लॉट हा लाभदायक का असतो. हा लाभदायक असण्यामागचं कारण म्हणजे ईशान्य दिशेस गुरु या ग्रहाचं वास्तव्य आहे व ज्यावेळी ईशान्य दिशा वाढते त्यावेळी गुरु ग्रहाचे बल त्या ठिकाणी त्या प्लॉटमध्ये जागेमध्ये वाढताना दिसते, जे तुम्हाला सर्व प्रकारचे सुख, समाधान आणि समृद्धी देणार असते. कारण गुरु हा नवग्रहात श्रेष्ठ असा ग्रह आहे व तो धर्माला अनुसरून वागणारा ग्रह आहे. यामुळे तुम्हाला गुरुग्रहाचे पाठबळ अशा ठिकाणी राहिल्यास उत्तम लाभताना दिसते. त्यानंतर तुम्हाला काय होतं, ईशान्य दिशा ही देवाची दिशा आहे, त्यामुळे ईशान्य दिशा जर का प्लॉटचा वाढ झाली असेल तर या ठिकाणी तुम्हाला ईश्वरीय आशीर्वाद चांगले लाभताना दिसतात. त्याचबरोबर ईशान्य दिशेत जलतत्व आहे, त्यामुळे जलतत्व जर का ईशान्य दिशेत प्लॉट वाढला असेल तर जलतत्वातही नक्कीच वाढ होते व जिथे जल ते समृद्धी याचा आपल्याला चांगला अनुभव येतो. त्यामुळे ईशान्य दिशेस वाढलेला प्लॉट हा नेहमीच आपल्याला लाभदायक होताना दिसतो. आता यानंतर आपण पाहूयात की आग्नेय दिशेस वाढलेले प्लॉट असतात तर त्याचे गुणधर्म काय आहेत. आग्नेय दिशेस वाढलेला प्लॉट हा लाभदायक नसतो. या ठिकाणी 100% हा अग्निभय हे राहतेच. अशी वास्तू आग्नेय दिशेस वाढलेल्या प्लॉटच्या ठिकाणी जर का तुम्ही घर बांधले असेल तर ते अग्नीच्या भक्ष्यस्थानी पडण्याची जास्त शक्यता असते, त्या ठिकाणी आग लागण्याची शक्यता असते. त्यानंतर तिथं वास्तव्य करणाऱ्या लोकांचा जो स्वभाव असेल तो तापड बनतो व ते ओव्हर कॉन्फिडंट होतात व ओव्हर कॉन्फिडन्स असल्यामुळे त्यांचे जे निर्णय असतात ते फेल जातात. म्हणजे त्यांनी जे काही निर्णय घेतले असतील तर त्यात त्यांना सक्सेस मिळत नाही आणि तापट स्वभावामुळे त्यांची जे काही आप्तस्वकीय असतील, त्यांचे जे संबंध असतील ते डिस्टर्ब होताना आपल्याला दिसतात. आणि आग्नेय दिशा वाढल्यामुळे अग्नितत्व वाढते व यामुळेच वादविवाद वाढतात. त्यामुळे आग्नेय दिशेस वाढ झालेला प्लॉट कधीही परचेस करू नये. यानंतर आपण बघूयात ती दिशा येते म्हणजे नैऋत्य दिशा. जे प्लॉट्स नैऋत्य दिशेला वाढलेले असतात त्यांचे गुणधर्म काय आहेत. नैऋत्य दिशेस वाढलेला प्लॉट ही फारसा लाभदायक होत नाही, हा सगळ्यात जास्त त्रासदायक होणारा प्लॉट असतो. राहू ग्रहाचा प्रभाव वाढतो आणि आपल्याला माहीतच आहे की राहू ग्रह हा पापग्रह आहे, त्यामुळे याचा प्रभाव वाढल्यास आपल्या आयुष्यात अनेक अडचणी येतात. नातेसंबंध तुमचे पूर्णपणे बिघडताना दिसतात, विनाकारण वादविवाद वाढतात.
कर्त्या पुरुषास असा प्लॉट त्रासदायक असतो आणि त्याला स्थैर्य लाभत नाही. म्हणजे अशा नैऋत्य दिशेत वाढलेल्या प्लॉटमध्ये तुम्ही जर का घर बांधलं तर तुम्हाला स्थिर स्थावरता जी स्टॅबिलिटी म्हणतो ती मिळणार नाही. आता यानंतर आपण बघूया वायव्य दिशेस वाढलेला प्लॉट. आता वायव्य दिशेस जो प्लॉट वाढतो तोही लाभदायक नसतो. त्यावेळी आपणास काय होतं, मानसिक त्रास हे जास्त जाणवताना दिसतात, कारण वायव्य दिशा ही चंद्रग्रहाच्या आधिपत्याखाली येते व त्या ठिकाणी जर का वाढ झाली असेल तर तुम्हाला मानसिक त्रास होतात. त्यानंतर तुमची चंचलता वाढते, कारण वायू तत्वात ॲडिशन झाल्यामुळे या ठिकाणी चंचलता वाढते, संभाषण योग्य राहत नाही. म्हणजे तुम्ही जे बोलता त्याचा अर्थ वेगळाच निघून त्यातून तुमचे विनाकारण शत्रू वाढण्याची शक्यता येत असते आणि तुम्हाला स्थिरता तिथे लाभत नाही. याचं कारण असं आहे की वायव्य दिशा वाढल्यामुळे तिथं चंचलता ही जास्त प्रमाणात वाढते व त्यामुळे साहजिकच आहे की त्या ठिकाणी तुमचं कोणतेही निर्णय स्थिर होणार नाहीत, तुमच्या आयुष्यात चांगली स्थिरता लाभणार नाही. आता तुम्हाला जर का असे वाढलेले किंवा कट झालेले प्लॉट्स असतील आणि तुम्ही जर का ते परचेस केले असतील तर या ठिकाणी आपण एक उपाय करू शकतो. म्हणजे जर का एखादा प्लॉट वाढला असेल तर त्याला एकतर चौकोनी किंवा आयताकार शेपमध्ये तुम्हाला कन्वर्ट करावा लागतो व या ठिकाणी कॉपरच्या तारेचा वापर करावा लागतो, जे आपणास लाभदायक होताना दिसते. शक्यतो तुम्ही प्लॉट घेताना एकतर चौकोनी किंवा आयताकार घ्यावा आणि हे जर का शक्य नाही झालं असेल, एखादी दिशा किंवा उपदिशा ही कट झाली असेल तर तो प्लॉट कॉपरच्या तारेने बरोबर रेक्टँगल किंवा स्क्वेअर करणं हे तुम्हाला अनिवार्य आहे. असं केल्यानंतरच तुम्ही त्या प्लॉटवर तुमची वास्तू बांधावी, तरच त्यात तुम्हाला सुख, समाधान आणि समृद्धी लाभेल. अशाच प्रकारचे आमचे व्हिडिओज नेहमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आजच लाईक व सबस्क्राईब करा. तुम्हाला जर का आमची वास्तू व्हिजिट हवी असेल, तुमच्या घरात जे काही वास्तुदोष असतील त्याचं तुम्हाला जर का निराकरण करायचं असेल, वास्तूमधील दोष घालवल्यानंतर तुम्हाला समृद्धीचा जर का अनुभव घ्यायचा असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आमचा नंबर आहे 9763975269. Thank you.